28 ऑगस्ट 1667 मिर्झा राजे जयसिंग यांचा संशयास्पद मृत्यू. राजस्थानातील आमेरची गादी वंशपरंपरेने मिर्झा जयसिंगकडे आलेली होती. अकबर वाचलेला मानसिंग याच घराण्यात जन्माला आलेला. त्याला अकबराने मिर्झा ही पदवी दिली. सूर्यवंशी या कछवाह कुळात आणि जयपूरच्या क्षत्रिय राजघराण्यात 1609 साली मिर्झा राजे जयसिंग यांचा जन्म झाला. आमेरवरून पुढे राजधानी जयपूरला हलवण्यात आली. हे घराणे मोगलांचे पिढीजात एकनिष्ठ चाकर होते. मानसिंगने पराक्रमाने मोगल साम्राज्य काबूल आणि बंगालपर्यंत पसरवले. अकबराने याला 7000 मनसबदारी आणि मिर्झा हा मानाचा किताब दिला. तेव्हापासून या घराण्यात मिर्झा ही किताबत नावामागे लावली जाऊ लागली. मिर्झा राजे जयसिंग हे वयाच्या 8व्या वर्षापासूनच बादशहाच्या सेवेत रुजू झाले. जवळपास सगळ्याच मोठ्या मोहिमात यांचा सहभाग असे. औरंगजेबाला गादीवर बसवण्यात देखील त्यांचा मोठा वाटा होता. प्रदीर्घ अनुभव, अतुलनीय शौर्य आणि कुशल मुत्सद्दीपणा या गुणांच्या जोरावर लवकरच ते बादशहाच्या मर्जीतील एक झाले. 1639 साली शहाजहानने त्यांना मिर्झा हा किताब दिला. शहाजहान आजारी असताना मिर्झा जयसिंगला नाईलाजाने दाराच्या बाजूला उभं राहावं लागलं. त्याचा ओढा सुरुवातीपासूनच औरंगजेबाकडे होता. दारा सांस्कृतिक पांडित्य हुशार, पण त्याला युद्धाचा अनुभव नव्हता. दाराच्या मुलाने शुकोह सुलतान आणि मिर्झा जयसिंगने शुजाचा पराभव केला. पण मिर्झा जयसिंगने शुकोह सुलतानला परत बिहारकडून आग्र्याकडे जायला सांगितलं. पण विजयाच्या धुंदीत असलेल्या शुकोह सुलताननं त्याचं ऐकलं नाही. पुढे दाराला जेव्हा सैन्याची गरज पडली तेव्हा शुकोह सुलतान फार पुढं गेलेला. ती एक मोठी ऐतिहासिक चूक झालेली होती. त्याचवेळी मिर्झा जयसिंगने औरंगजेबाच्या छावणीत जाणं पसंत केलं. औरंगजेब शहा शुजाचा पाठलाग करत असताना त्याच्या गैरहजेरीत जयसिंगाने दिल्लीची व्यवस्था उत्तम ठेवली होती. गढवालमधील श्रीनगरच्या डोंगराळ प्रदेशातून दाराचा दुसरा मुलगा सुलेमान शुकोला हस्तगत करण्याची कामगिरी त्यानंच बजावली. मोगली दरबारांचे एकनिष्ठ असलेले मिर्झा राजे हे शेवटपर्यंत बादशहाशी एकनिष्ठच राहिले. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यातील सुटकेनंतर औरंगजेब यांच्याशी खफा झाला. वाटेत असतानाच बुऱ्हाणपुराजवळ झालेल्या विषप्रयोगात त्यांचा मृत्यू झाला.